नमस्कार, Sata's Kitchen तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ढोकळा घरच्या घरी कसा बनवायचा ते दाखवत आहे. तुम्ही माझ्या प्रमाणानुसार जर ढोकळा बनवला तर तुमचाही ढोकळा पहिल्यांदाच एकदम सॉफ्ट आणि स्पंजी होईल. मी ज्या प्रमाणानुसार तुम्हाला साहित्य सांगत आहे त्या प्रमाणाने तुम्ही इथे टाका, म्हणजे तुमचा ढोकळाही एकदम छान होईल. इथं मी एक ग्लास बेसन पिठाचा ढोकळा सांगत आहे. तुम्हाला जर जास्त करायचा असेल तर तुम्ही तेच प्रमाण वाढवून घेऊ शकता. तर चला मग इथं मी एक ग्लास असं दाबून दाबून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता मी एक पोहे खायचा चमचा घेतलेला आहे, तो प्रत्येकाच्या घरी असतो. त्या मापाने आपण सर्व साहित्य घेऊ, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला एकदम सोपे जाईल. इथं मी दोन चमचे पाणी घेत आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला दीड चमचा साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही पिठी साखरही टाकून घेऊ शकता. आता मी त्याच्यामध्ये एक चमचा लिंबू सत्व टाकून घेत आहे. लिंबू सत्व आपल्याला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर मिळते. आणि आता मी त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. आपल्याला सर्व प्रमाण एकदम मोजून टाकायचे आहे. इथं मी आता अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता मी तिथे पाऊण चमचा हळदीची पावडर घेत आहे. आता आपल्याला या सर्वांना एकत्रित करून घ्यायचे आहे. जोपर्यंत आपली साखर आणि लिंबू सत्व विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान मिक्स करत राहायचे आहे. आता पहा, आपली साखर आणि लिंबू सत्व विरघळून गेले आहे. आता मी इथे एक ग्लास बेसन पीठ जे घेतले होते ते टाकून घेत आहे आणि आपण पाणी टाकून त्याला छान भिजवून घेऊया. इथं मी कपाने पाणी टाकत आहे. मी इथं दोन कप पाणी टाकले आहे. तुमचे बेसन पीठ कसे आहे त्याच्यानुसार तुम्हाला पाणी लागेल. इथं मला बरोबर दोन कप एवढे पाणी लागलेले आहे. आपल्याला पाणी टाकल्यावर असे एकाच साईडनी फिरवत राहायचे आहे, म्हणजे एकाच डायरेक्शननी पीठ आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. आपल्याला याला पाच ते सात मिनटं छान फेटून घ्यायचे आहे. आपण जेवढे जास्त वेळा याला फेटू तेवढा आपला ढोकळा स्पंजी तयार होतो. त्यामुळे आपण इथे घाई करायची नाही, याला आपण छान फेटत राहायचे आहे. आता पहा आपले कसे बॅटर तयार झालेले आहे. मला इथं दोन कप पाणी लागलेले आहे. आता आपण हे बॅटर पाच मिनटं झाकून साईडला ठेवूया. आता मी इथं कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा करणार आहे, त्यामुळे त्याला थोडंसं तेल लावून घेते. आपल्याला डब्याच्या सगळीकडनं तेल लावून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपला ढोकळा तयार होईल तेव्हा तो अलगद निघून बाहेर येईल. जर आपण तेल नाही लावले तर आपला ढोकळा चिटकून राहू शकतो, त्यामुळे आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. आता मी इथं एक कढई घेतली आहे. आपण कढईमध्ये ढोकळा बनवणार आहोत. आता आपल्याकडे जर स्टँड असेल तर आपण ते वापरू किंवा नसेल तर अशी एखादी डिश वापरू शकतो. माझ्याकडे स्टँड आहे, त्यामुळे मी त्यात स्टँड ठेवून घेते. आणि आता आपल्याला पाण्याला छान गरम करून घ्यायचे आहे.
आता आपण पाणी गरम करायला ठेवून देऊ. इथं मी आपला ढोकळ्याचं बॅटर जे पाच मिनटं मुरायला ठेवलं होतं ते घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. आपण अर्धा चमचा खायचा सोडा टाकून घेऊया आणि त्याच्यावर थोडंसं एक थेंब पाणी टाकून त्याला छान फेटून घेऊया. आपण सोडा टाकला की त्याला फास्ट असे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचे आहे. फास्ट फास्ट करायचे आहे म्हणजे आपले बॅटर छान फुलून वरती येते. तुम्ही पाहतच असाल व्हिडिओमध्ये आपले बॅटर कसे फुलत आहे. आता आपण त्याला आपण ज्या डब्याला तेल लावून घेतले होते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही पहा आपले बॅटर कसे तयार झालेले आहे, तसेच आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आता आपण डब्याला पूर्ण भरायचा नाही, आपण तो अर्धाच भरून घेणार आहोत. म्हणजे आपला ढोकळा जेव्हा फुलेन तेव्हा तो वरती येईल, त्यामुळे डब्बा आपल्याला अर्धाच भरून घ्यायचा आहे आणि टॅप करून घ्यायचा आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण हा डब्बा ठेवून घेऊ ठेवून घ्यायचा आहे. पस्तीस मिनिटांपर्यंत आपल्याला त्याला उघडायचे नाही. पाणी आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर टाकायचे म्हणजे ते जळणार नाही. आता आपण पाहूया आपला ढोकळा शिजलाय का नाही. आता मी त्याच्यामध्ये एक चाकू टाकून पाहते. आपला चाकू क्लीन जर आला तर आपला ढोकळा छान शिजलेला आहे. आता आपण त्याला वरतून फोडणी देऊया म्हणजे आपला ढोकळा हॉटेलसारखा चवीलाही होईल. फोडणी देण्यासाठी मी इथं एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाले की मी त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरे आवडत असेल तर टाका. आता मी इथे चार पाच हिरव्या मिरच्या मधून अशा लंब्या लंब्या कट के कट करून टाकत आहे आणि दहा बारा पानं कढीपत्त्याची टाकत आहे. तुम्हीही कढीपत्ता टाका, छान चव येते. आता आपण त्यामध्ये दोन कप एवढे पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्याच्या नंतर इथे मी दीड चमचा साखर टाकून घेत आहे. त्यामुळे आपला ढोकळा हॉटेलसारखा चवीला गोडही लागेल. आता आपण साखर टाकल्याच्या नंतर अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. आता आपण त्याला छान उकळी येऊन थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेऊया. आता आपण जो ढोकळा थंड व्हायला ठेवला होता तो ढोकळा घेऊया आणि पहिल्यांदा त्याला चाकूच्या साहाय्याने असे गोल गोल कट करून घेऊया, म्हणजे ढोकळा निघायला सोपे जाते. आता मी इथे तुम्हाला दाखवत आहे तशी एक डिश त्याच्यावरती ठेवायची आणि डब्याला उलटं करून घ्यायचे. आता आपण डब्यावर असा हात मारून घ्यायचा म्हणजे आपला ढोकळा निघायला सोपे जाते. ढोकळा आपल्याला थंड झाल्यावरच काढायचा, नाहीतर तो तुटून जाऊ शकतो. त्यामुळे थंड झाल्यास ढोकळा काढून घ्यायचा. आता पहा आपला ढोकळा किती छान निघालेला आहे.
आता आपण त्याला कट करून घेऊया. पूर्ण ढोकळा कट करून झाल्यावर आपण जी फोडणी तयार केली होती ती फोडणी आपल्याला त्याच्यावर घालून घ्यायची आहे. फोडणी ही आपल्याला थंड झाल्यावरच घालायची आहे. जर गरम फोडणी आपण घातली तर आपला ढोकळा चिपचिपा होतो, त्यामुळे थंड झाल्यास घालायची. आता पहा, मी सर्व फोडणी त्यावर घातली आहे. आपला ढोकळा पूर्ण पाणी शोषून घेतो, म्हणजे खाताना तो कोरडा नाही लागत. तुम्ही पहा, आपला ढोकळा किती छान स्पंजी आणि ज्युसी झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपी तुम्हालाही शिकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीही असा ढोकळा बनवून पहा आणि मला कमेंट करून कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर चला मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.